नमस्कार सर्वांचं भारत म्युझिकल यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज आपण एक मराठी गीत ही चाल तुरू तुरू उडते केस भुरू भुरू हे सर्वांना परिचित असणारं गाणं वाजवायला अगदी सोपं आहे हे आपण शिकणार आहोत. चला तर सुरुवातीला हे गाणं मी तुम्हाला वाजवून दाखवतो. चला तर पहिली ओळ कशी वाजवायची हे आपण शिकूया. ही चाल तुरू तुरू उडते केस भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर बट ढळली. इथे एक म्युझिक आहे, ते लक्षात घ्या. हे इंटरवल म्युझिक आहे. कसं वाजवायचं पुन्हा एकदा पहा. परत एकदा वाजवूया. ही चाल तुरू तुरू उडते केस भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर बट ढळली. म्युझिक पहा पुन्हा. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात, कशी नागीन सळसळली. पुन्हा एकदा पहा. ही ही चाल तुरू तुरू उडते केस भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर बट ढळली.
जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात कशी नागीन सळसळली. इथे कुणी आसपास ना ना, इथे कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हासना. सेम वाजवायचे, फक्त शब्द वेगळे आहेत. इथे कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना, ओठांची मोहर खोलना, हा राग जीव घेना, खोटा खोटाच बहाना, आता माझी मला खून पटली. पुन्हा एकदा म्युझिक आहे. हे सर्व पहिल्यासारखंच वाजवायचंय, ही चाल तुरू तुरू यासारखं. हा राग जीव घेना, खोटा खोटाच बहाना, आता माझी मला खून पटली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात कशी नागीन सळसळली. ही माहिती आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स करून जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.